रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर कोणाकोणाला गाईच्या दुधाचा खरवस खायला आवडतो आणि खरवस सगळ्यांनाच आवडतो. तर आज आपण कच्च्या दुधापासून नाही, आपण निबर दुधापासून पण खरवस बनवू शकतो. खरवसचं एकदम टेक्स्चर एकदम कवळ्या दुधासारखंच येणार. तर हे खरवस कसं बनवायचं ते आज आपण श्रावण सोमवारला सुद्धा चालतं, तर श्रावण सोमवार विशेष आपण बनवतोय. तर इथं मी एक ग्लास दूध घेतलेले आहे बघा, निब्बर दूध आहे. तर जे जे तुम्हाला पाहिजे असेल ते ते तुम्ही घ्यायचं आणि एकदम सेम तुम्हाला एकदम खरवस टाईपच लागणार, बिलकुल अजिबात चव बदलणार नाही. तर इथं मी एक ग्लास दूध घेतलेले, म्हणजे पावशेर दूध इथं मी घेतलेले आहे. इथे आपण दूध पातेल्यात ओतून घेतलेलं आहे एक ग्लास दूध. आता गॅस पेटून घ्यायचा आणि दूध छान असं उकळून घ्यायचं मस्त. आता गॅस पेटवून दिलेला आहे, दूध छान असं मस्त उकळून घ्यायचंय आपल्याला. त्याला पूर्णपणे उकळी घ्यायची आणि त्याच्यात आपल्याला उपवासासाठी करायचंय आणि दूध उपवासाला चालतं हे तर तुम्हाला माहीतच आहे. तर आपण उपवासासाठी बनवतोय, तर उपवासासाठी बनवण्यासाठी मी इथं घेतलेलं आहे साबुदाणा एक वाटी भिजून घेतलेला आहे. तर साबुदाणा छान असं मस्तपैकी भिजलेला आहे, तो आपण याच्यामध्ये शिजून घ्यायचा आहे दुधामध्ये. की आपण दुधामध्ये शिजून घेणारच आहोत ते, पण अशी काळजी करू नका की तुम्ही खीर बनवताय की तुम्ही खरवस बनवताय. तर हे दोन्ही पण होणार आहे, खरवस पण होणार आहे आणि खीर पण होणार आहे. खिरीश टाईप खरवस एकदम परफेक्ट असा खायला एवढा छान लागतो. मी काय आज पहिल्यांदाच करत नाही, खूप वेळा केलं आणि खूप छान लागतं खायला गुळाचं खरवस. तर तुम्ही एकदा नक्की करून बघा. पण जर सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. कुठून बघते कुठून नाही तेही मला कळवा, कळवून द्या कुठून बघता. तर चला आता हे दुधामध्ये आपण साबुदाणा घालून घ्यायचंय. इथे आपल्याला साबुदाणा दुधामध्ये घालून घ्यायचा आहे. दूध छान असं गरम झालेलं आहे, जेवढं पाहिजे तेवढं घालायचं. तुम्हाला जर वाटलं सगळं तर सगळं घालायचं. मी थोडंसं ठेवलेलं आहे, एक वाटी घातलेलं, दोन वाटी असू शकतो तो. तर इथं छान असं आता आपल्याला उकळून घ्यायचं दूध. आणि तुम्हाला खरवस पण झालेलं दाखवते आणि खीर पण झालेलं दाखवते. तर खरवसचं एवढं छान लागतं खायला. साबुदाणा शिजतो, खाली डागायला नकोय म्हणून सारखं हलवत राहायचंय अधूनमधून, खाली डागू द्यायचं नाही. दूध पण आहे आणि गॅस फुल नाही करायचा एवढा, पण मग आपल्याला पटकन जर पाहिजे असेल तर थोडंसं नॉर्मल, थोडंसं मोठा ठेवायचा आणि हलवत राहायचं आहे. आता इथं छान अशी उकळी आलेली आहे आपल्याला साबुदाण्याला, म्हणजे ही झालेली आहे साबुदाण्याची खीर. आपल्याला बनवायचं आहे खरवस. तर इथं बघा किती छान असं मस्तपैकी साबुदाणा शिजलेला आहे आणि एकदम घट्ट घट्ट सर अशी खीर तयार आहे साबुदाण्याची उपवासासाठी, सोमवार विशेषसाठी. पण आपल्याला खीर न बनवता आपल्याला खिरीची चव नको आहे, आपल्याला खरवसची चव पाहिजे ना, तर त्याच्यासाठी आपल्याला इथं घालायचं आहे गूळ घालून घ्यायचं आहे. इथं मी अर्धी वाटी गूळ घेतलेलं आहे. जसं गोडाचं प्रमाण तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही इथं गूळ घालून घ्यायचं आहे. तर गूळ इथं आपण घालून द्यायचं आहे.
आता आपण इथं गूळ घालून घेतलेला आहे. तुम्हाला जर वाटलं घट्ट नकोय, घट्टसर नकोय, तर तुम्ही थोडंसं पाणी घालून घ्यायचंय. अर्धासा ग्लास पाणी घालायचं किंवा एक ग्लास तुम्हाला जर पातळ पाहिजे असेल तर तुम्ही ग्लास अर्धा ग्लास दूध पाणी घालून घ्यायचं. आता हे छान असं आपल्याला शिजून द्यायचंय. आता इथं आपल्याला हे छान असं शिजून घ्यायचंय. आपल्याला खरवसची चव पाहिजे याला, याच्यासाठी आपण हे एकसारखं हलवत राहायचंय आणि जोपर्यंत दूध फुटत नाही तोपर्यंत खरवसची टेस्ट याच्यात येत नाही तोपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचंय. तर याला जोपर्यंत दूध फुटत नाही तोपर्यंत आपण याला शिजवून घेणार आहे. गुळाने काय होतं, दूध फुटल्या जातं आणि खरवसची टेस्ट त्याच्यामध्ये येते. तर खूप छान असं खरवस टाईप होतं. तर तुम्ही असं काळजी करू नका का आपल्याला टेस्ट खरवस सारखी लागते की नाही, तर सेम खरवस सारखी टेस्ट लागते. तुम्ही याला जेवढं शिजून घेतलं तेवढं छान लागतं खायला. आणि तुम्हाला जर याच्यात शेंगदाण्याचं कूट घालायचं असेल तर घालू शकता, पण शेंगदाण्याचं कूट जर घातलं तर चव अशी एवढी खास लागत नाही. त्याच्यामुळे मी इथे एक शेंगदाण्याचं कूट गुळाच्या खिरीमध्ये वापर करत नाही. तर खूप छान असं आपल्याला खरवस टाईप लागतं, तर खूप छान असं लागतं खायला. तर आता इथं दूध फुटलेलं आहे बघा, दूध किती छान असं फुटून झालेलं आहे मस्तपैकी. आणि आता खायला खूप छान अशी टेस्ट देणार. तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुम्हाला नक्की पटेल आणि नक्की आवडेल. तुम्ही तुम्हाला वाटत असेल काय हे खरं आहे की नाही, तर तुम्ही केल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही, पण खाल्ल्याशिवाय आणि केल्याशिवाय कळणार नाही. त्याच्यामुळे एकदा तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तरी इथं आपल्याला आता खीर तयार आहे आणि खरवस सुद्धा तयार आहे. तर म्हणजे हे खरवसच झालंय. सोमवार विशेष, श्रावण सोमवार विशेष आपण इथं बनवतोय साबुदाणा खीर उर्फ खरवस. तर आता इथं आपल्याला साबुदाणा खीर उर्फ खरवस तयार आहे. तुम्हाला ज्यांना पण आवडत असेल तर त्यांनी नक्की थोडंसं घेऊन बघा, खाऊन बघा आणि करूनही बघा. तर चला आजची आपली खीर तयार आहे, आपला खरवस तयार आहे. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली तर नक्कीच मला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. खुश राहा, मस्त राहा, मजेत राहा.